आजोबा आणि नातू आज सायंकाळी त्या वटवृक्षाजवळ दिवा लावण्यासाठी आले होते. सायंकाळची वेळ होती. आकाश भगव्या रंगाने रंगून गेले होते.
बाळा, काल आपण शांतता आणि सहनशीलता शिकलो, पण आयुष्यात एकाग्रता आणि मनाची स्थिरता कशी ठेवायची? कारण मन कधी सूर्यासारखं तापतं तर कधी चंद्रासारखं शांत होतं.
नातू काल एका तीव्र भावनिक अनुभवातून गेला होता. त्याला त्याच्या शाळेत एका क्षणी खूप मोठी स्तुती मिळाली होती, तर दुसऱ्या क्षणी त्याचा आईबाबांकडून खूप मोठा अपमान झाला होता. त्याचे मन गोंधळलेले होते. हे सर्व तो आजोबांना त्या वटवृक्षाच्या टेकडीवर बसून सांगत होता.
आजोबा, मला आज खूप अस्वस्थ वाटतंय. काल मला एका कामासाठी खूप मोठी स्तुती मिळाली आणि मी आनंदाने खूप हसलो. पण लगेच दुसऱ्या कामासाठी मला मोठा अपमान झाला आणि मी खूप रडलो. मी माझ्या भावनांवर नियंत्रण कसं ठेवायचं? माझं मन एकाच जागी स्थिर का राहत नाही?
नातवाला अस्थिर भावनांच्या या चक्रातून बाहेर पडण्याचा मार्ग हवा होता.
बाळा, तुझी समस्या प्रत्येक माणसाची आहे. आनंद आणि दुःख हे मनाचे खेळ आहेत, पण ज्ञानाचा गुरु यावर नियंत्रण कसे ठेवायचे हे शिकवतो. आपली आजची कथा दत्त महाराजांच्या चोवीस गुरूंपैकी सूर्य आणि चंद्र या दोन गुरूंची आहे. डोळे मेट बाळा, आज मी तुला दत्त महाराजांनी सूर्य आणि चंद्राकडून शिकलेला भावनांच्या समतोलाचा धडा दाखवतो. दत्त महाराज एकदा एका शांत टेकडीवर बसले होते. त्यांचा एक तरुण शिष्य त्यांच्याजवळ आला. तो शिष्य खूप संवेदनशील होता. स्तुतीने तो आकाशाला भिडायचा तर अपमान झाला की दुःखाच्या खाईत जायचा. त्याला स्थिरता शिकवण्यासाठी दत्त महाराजांनी एक अद्भुत माया निर्माण केली. शिष्याने डोळे मिटून गुरूंचे स्मरण करत होते, पण जेव्हा त्याने डोळे उघडले तेव्हा त्याला एक भीषण दृश्य दिसले. एका बाजूला आनंदाचा महापूर आणि दुसऱ्या बाजूला अपमानाची आग. शिष्याचे मन क्षणात हसत होते आणि क्षणात रडत होते. तो वेडा होण्याच्या अवस्थेत होता. तेव्हा दत्त महाराजांची तीव्र वाणी त्याच्या कानात घुमली.
बाळा, वर बघ. तेजस्वी सूर्य आणि शांत चंद्र हे दोघेही तुझे शाश्वत गुरु आहेत. स्तुती म्हणजे सूर्य बाळा. कितीही तेज वाढलं, कितीही लोक तुझी जयजयकार करू लागले, तरी सूर्याप्रमाणे शांत राहून, स्थिर राहून आपलं कर्तव्य करत राहायचं. कारण जे तेज नम्रतेशिवाय असेल तेच अंध करून टाकतं. आणि अपमान, दुःख हे म्हणजे चंद्र. तो अमावस्येच्या काळोखात पूर्णपणे लोपला तरी क्षणभरही अस्थिर होत नाही. तो पुन्हा परत येतो, शांत, सौम्य, निर्मळ. दुःख तात्पुरतं असतं, परंतु संयम आणि स्थिरता शाश्वत असते. या दोन्ही गुरूंनी तुला काय शिकवलं?
स्तुती आली तरी डोलू नको, अपमान आला तरी खचू नको. कारण जी आत्मा सूर्य आणि चंद्रासारखी स्थिर राहते, त्याला संसारातील कोणतीही भावना हलवू शकत नाही.
त्या शिष्याला क्षणात साक्षात्कार झाला. त्याने अश्रू पुसले आणि दोन्ही विरुद्ध गोष्टींकडे समान शांततेने पाहिले. त्याच क्षणी ती माया विलीन झाली. त्याला मोठ्या संकटातून बाहेर काढणारे स्थिरता सूर्य आणि चंद्राने शिकवले.
सूर्य आणि चंद्राच्या गुरुत्वातून नातूला भावनांच्या समतोलाचे खरे मूल्य कळले.
आजोबा, मला कळलं. माझा राग आणि आनंद हे दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. मी आता चंद्र आणि सूर्यासारखं स्थिर राहीन, कोणत्याही भावनेत वाहवत जाणार नाही.
अगदी बरोबर बाळा. दत्तगुरू आपल्याला शिकवतात की मनाची स्थिरताच हा ज्ञानाचा आधार आहे. बाळा, मन स्थिर झाल्यावर त्याग कसा करायचा? उद्या आपण याच ठिकाणी बसून दत्त महाराजांचे महत्त्वाचे प्रतीक भिक्षेची झोळी आणि कमंडलू यांनी त्याग आणि अनासक्ती कशी शिकवली याची कथा ऐकूया.
आजोबांनी आणि नातवाने वटवृक्षाकडे दिवा लावला. श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेने ज्ञानाच्या प्रवासाची ही दिशा निश्चित झाली आहे. भेटूया लवकरच पुढील गुरुलीले. तोपर्यंत ज्ञान आणि श्रद्धेचा मार्ग अनुसरा. श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेचे हे ज्ञान लहान मुलांपर्यंत आणि प्रत्येक जिज्ञासू मनापर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याच्या भागासाठी तयार रहा. भेटूया उद्या पुढील गुरुलीले. तोपर्यंत shri gurudev datta या नामस्मरणात लीन व्हा आणि ज्ञानाच्या मार्गावर चालत रहा.